पवई झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन त्वरित करा अन्यथा मंत्रालयात घुसून आक्रमक आंदोलन, विश्वास कांबळे यांचा इशारा. महाराष्ट्र व केंद्र शासनाने मुंबई येथील पवई झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन त्वरित करा अन्यथा मंत्रालयात घुसून आक्रमक आंदोलन केलं जाईल असा कडकडीत इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टी कवाडे गट तालुका अध्यक्ष विश्वास कांबळे यांनी दिला आहे.
पवई येथील अतिक्रमण धारकांचे पुनर्वसन करावे व अतिक्रमण धारकांच्यावर शासनाने अत्याचार केल्याच्या निषेधार्थ पीपल्स रिपब्लिकन पार्टी व आंबेडकरी पक्ष संघटना यांच्या वतीनं निषेध मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तहसील कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांनी निवेदन स्वीकारून शासनास कळवित असल्याचे आश्वासन दिलं. यावेळी बोलताना कांबळे पुढे म्हणाले की हा इशारा मोर्चा आहे. शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन पुनर्वसन त्वरित करावे, अन्यथा महाराष्ट्रात वणवा पेटवणार असल्याचे सांगितले. यावेळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विजय खातेदार, दलित पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष रमेश शिंदे, सतीश भंडारे, सतीश कुरणे, बाळासो चालवादे, राजेंद्र प्रधान, सुरेश कांबळे यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.